सिव्हिल हॉस्पिटल या सतर्क डॉक्टर मुळे गर्भवती स्त्रीचा प्राण वाचले. अधिक माहिती अशी की सुमय्या राहील सोलापुरी ही महिला प्रसूतीकरता सांगली येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल झाली होती. प्रसूतीनंतर तिला अतिरक्तस्राव सुरू झाला व त्यामध्येच त्यांना डायलिसिस व किडनीचा त्रास सुरू झाला. त्या खाजगी रुग्णालयातील डॉक्टरांनी सदर महिलेचा उपचार करण्यास असमर्थता दाखवली. पेशंटची गंभीर परिस्थिती लक्षात घेऊन महिलेच्या नातेवाईकांनी सामाजिक कार्यकर्त्यास हाताशी धरून सिव्हिल हॉस्पिटलकडे धाव घेतली व तेथे तिला दाखल केले. सिव्हिलच्या डॉक्टरांनी योग्य ते उपचार त्वरित करून सदर महिलेस जीवदान दिले. याबद्दल सिव्हिलच्या डॉक्टर विलास, डॉक्टर संतोष व इतर तज्ज्ञ डॉक्टरांचे सदर महिलेने व तिच्या नातेवाईकांनी पुष्पगुच्छ देऊन विशेष आभार मानले.
तो आज डिलीवरी को प्राइवेट हॉस्पिटल में ले गई थी, तो प्राइवेट हॉस्पिटल में नॉर्मल डिलीवरी के बाद ज़्यादा ज़्यादा खून बहने की वजह से किडनी पर इफेक्ट हुआ, किडनी फेल हुआ, उसकी वजह से डायलिसिस शुरू हुए। 17-18 डायलिसिस हुए और उमर गौंडी को फ़ोन करके हम बुलाए, उन्होंने हमारे पेशेंट सिविल हॉस्पिटल में लेकर आए। सिविल हॉस्पिटल में लाने के बाद यह सब डॉक्टरों ने मेरी बहू का अच्छे से अच्छे और बेहतर से बेहतर इलाज करे। उस इलाज के बाद मेरी बहू अभी नॉर्मल और अच्छे हुए और हम घर वापस उसके सही सलामत उसके बच्चे के पास लौटने लगे। तो इनका सबका शुक्रिया, इनका बड़ा इनकी ऐसी चाहे पोस्ट बढ़ते रहने, सबका इलाज ऐसा अच्छे से और बेहतर से करे दे, मैं इनका शुक्रिया मानती हूँ।
आपल्याकडे बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हर होऊन पेशंट खूपच जास्त नाजूक परिस्थितीत आपल्याकडे ICUमध्ये ॲडमिट झाली होती. त्यांचं बाळ पैदा झाल्यानंतर खूप जास्त प्रमाणामध्ये रक्तस्राव झाल्यामुळे किडनीची क्षमता, काम करण्याची क्षमता बंद झाली होती. त्यांना कमीत कमी 11-12 डायलिसिस लागलेच. त्याच्यानंतर निमोनिया पण झाला त्यांना. हॉस्पिटलमध्ये एक महिन्यापर्यंत ऑलमोस्ट होते पेशंट. पण एवढ्या परिस्थितीत पेशंट बाहेर आला आहे, याच्याबद्दल आपले सगळे seniors Santosh Mali sir, Mayuresh sir, Payal madam आणि आपले सगळे रेसिडेंट्ससोबत त्यांचं ट्रीटमेंट बरोबर झाल्यामुळे खूपच छान वाटलं. पेशंट आता खूप रिलीज झाले आणि भागवत सरांचा पण लय चांगला हात होता त्याच्यामध्ये. खूपच चांगला हात डिस्चार्ज होते चांगलं.
आमच्या एका बहिणीच्या प्रसूतीचा विषय एका खाजगी हॉस्पिटलमध्ये होता. प्रसूतीनंतर बराच रक्तस्राव झाल्यामुळं त्या आमच्या बहिणीला डायलिसिस आणि किडनी फेलचा प्रॉब्लेम उद्भवला. खाजगी हॉस्पिटलवाले त्याच्यावर उपचार करायला स्वतःची योग्यता दाखवत नसल्यामुळं आमच्या भगिनीने आमच्या वैद्यकीय सेलचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय आमचे बंधू उमरभाई गवंडी यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर शुभम असतील, डॉक्टर विलास असतील, डॉक्टर संतोष असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्याने त्या भगिनीवरती चांगले उपचार केले आणि आज ती भगिनी अतिशय उत्तम सुस्थितीमध्ये असून सिव्हिल हॉस्पिटलच्या सर्वच डॉक्टरांचं मी मनपूर्वक आभार मानतो. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा सिव्हिल हॉस्पिटलला लागेल ती मदत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, उमरभाई गवंडी यांच्या माध्यमातून आपल्याला करण्यास अतिशय सक्षमपणे तयार आहोत. आपलं असंच सहकार्य सांगलीतल्या सर्वच पेशंटना मिळू दे एवढीच आपल्याकडे प्रार्थना करतो आणि थांबतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.